तळोदा -धनपूर बसला रांझणी ते चिनोदा दरम्यान मोठा अपघात. तळोदा येथून सुटणारी संध्याकाळची 4:30ची धनपूर बस 70 प्रवासी घेऊन जात असताना या बसला चिनोदा ते रांझणी दरम्यान मोठा अपघात झाला आहे. रस्त्याच्या विरुद्ध दिशेला बस पलटी झाल्याने बसमध्ये असलेल्या प्रवाशांपैकी 30 प्रवासी जखमी झाले आहेत. त्यात शालेय विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी आहे. गंभीर जखमीपैकी 4 जणांना नंदुरबार येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. उर्वरित सर्व जखमींचा उपचार तळोदा येथे करण्यात येत आहे.
24 मार्ग तळोदा ते सिलिमपूर धनपूर या मार्गावर रांजणी फाटा किंवा गावाजवळ राप बसचा अपघात झाला. अपघातात राप बसमधील प्रवाशांना दुखापत झालेली आहे आणि चालक श्री कुणाल सुभाष देसले, वाहक श्री मदन ओमल्या पाडवी हे कर्तव्यावर होते. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक रहिवासी, ST महामंडळाचे कर्मचारी, अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांनी तात्काळ राप प्रवाशांना सरकारी दवाखान्यात हलवून त्यांना पुढील उपचारास्तव सरकारी दवाखान्यात दाखल केले. पुढील उपचार त्यांचा सुरू आहे. आता पुढील चौकशी आमचे ST महामंडळाचे अधिकारी आणि पोलीस अधिकारी करत आहे. धन्यवाद.